नमस्कार सगळ्यांना. तर आता नवरात्र जवळ येते, तर ह्या नवरात्रामध्ये नऊ दिवस देवीला कोणकोणते नैवेद्य दिले जातात तर ते ह्या व्हिडिओमध्ये पाहू आपण. तर व्हिडिओला सुरुवात करू. दिवस पहिला, देवी शैलपुत्री नैवेद्य खीर, गोड तांदळाची खीर किंवा खिरी दुधापासून बनवलेले पदार्थ. दिवस दुसरा, वार मंगळवार, देवी ब्रह्मचारिणी नैवेद्य लाल भोपळा. दिवस तिसरा, वार बुधवार, देवी चंद्रघंटा नैवेद्य निळ्या रंगाचे पदार्थ किंवा फळे. तर आता दिवस चौथा, देवी कृष्णमांडा नैवेद्य पिवळ्या रंगाची फळं किंवा पिवळ्या रंगाचे इतर पदार्थ. तर आता दिवस पाचवा, देवी स्कंदमाता नैवेद्य हिरव्या रंगाचे पदार्थ किंवा फळं. तर आता दिवस सातवा, देवी का कालयानी नैवेद्य पांढऱ्या रंगाचे पदार्थ किंवा फळं. तर आता दिवस सातवा, देवी कालरात्री नैवेद्य मध. आता दिवस आठवा, देवी महागौरी नैवेद्य नारळाची बर्फी. तर आता दिवस नववा, देवी सिद्धिदात्री नैवेद्य फळ आणि खीर. अशा प्रकारचे नऊ दिवसाचे नऊ नैवेद्य आहेत.